नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपल्या फार्मवरील सगळ्या कोंबड्या 100% विकल्या जातील. पण कोणत्या पद्धतीनं करायची गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या पद्धतीनं करायची गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग, ज्यामुळे आपला होणार या ठिकाणी 100% फायदा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता अशी करा गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग. मग तुमच्या मनात हा प्रश्न उपस्थित झाला असेल की सर तुम्ही म्हणाल तेवढं उत्पादन आम्ही करू, तुम्ही म्हणाल तेवढी गावरान कोंबडीची अंडी, तुम्ही म्हणाल तेवढी गावरान कोंबडीची पिल्ले, तुम्ही म्हणाल तेवढ्या गावरान कोंबड्या, तुम्ही म्हणाल तेवढे गावरान कोंबड्या आम्ही उत्पादित करू. पण सगळ्यात महत्वाची समस्या आहे की आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही. मग या समस्येचं सोल्युशन घेऊन आलो आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी मार्केटिंगचे महत्वाचे दोन प्रकार पाहत आहोत. त्याच्यातील पहिला प्रकार म्हणजे ऑफलाईन मार्केटिंग. याबद्दल आपण कालच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऑनलाईन मार्केटिंग. आणि ऑनलाईन मार्केटिंग एका दिवसाच्या व्हिडिओमध्ये संपणार नाही, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन मार्केटिंग मध्ये पहिला टप्पा या ठिकाणी पाहायचा आहे. आज आपण व्हाट्सअप ग्रुप बद्दल माहिती घेऊ की व्हाट्सअप ग्रुपचा वापर करून आपण कशा पद्धतीनं घर बसल्या या ठिकाणी करू शकतो कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग. आपण घर बसल्या कशी करू शकतो व्हाट्सअपच्या माध्यमातून झिरो बजेटमध्ये ऑनलाईन मार्केटिंग समजून घ्यायचा असेल आणि आपल्या फार्मची पब्लिसिटी करायची असेल, आपल्या फार्मची मार्केटिंग करायची असेल आणि आपल्या संपूर्ण गावरान कोंबड्या, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले, गावरान अंडे या ठिकाणी विकायचे असतील तर कृपया हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कृपया हा व्हिडिओ कुठेही या ठिकाणी मिस करू नका. म्हणजे अर्थ सांगतो, हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मी व्हिडिओची सुरुवात करून ऑनलाईन मार्केटिंग बद्दल तुम्हाला माहिती देणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा आता कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव आमच्या सोबत जोडला जाऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा.
कारण आम्ही घेऊन आलो आहोत रायझिंग स्टार परभणी अंतर्गत ऑनलाईन मार्केटिंग साठीची संकल्पना घेऊन आलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% मदत. तर या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होण्यापूर्वी मदत कशी होणार ते समजून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल नवनवीन संकल्पनांचा वापर कसा करायचा याबद्दल माहिती दिली जाणार. त्याचबरोबर कोंबड्यांवर आजार येण्या अगोदर माहिती, कोंबड्यांवर जर आजार आले तर हे आजार दूर कसे करायचे याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो कोंबड्यांचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून जास्तीत जास्त पिल्लांचं उत्पादन आणि सोबतच तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले या सर्वांसाठी मार्केट तयार करून देण्याची एक व्यवस्थित सुसूत्र यंत्रणा. तर याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं या ठिकाणी सहकार्य करत आहोत. आता तुमच्या मनात इच्छा निर्माण झाली असेल रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायची, तर जॉईन होण्यासाठी एकच काम करायचे, तात्काळ 8421826262 वर कॉल करा. हा कॉल लखन सर उचलतील. लखन सर आमचे बंधू आहेत, हे तुम्हाला सगळी माहिती देतील की आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत कसं सहकार्य केलं जाणार आहे. मग यामध्ये तुम्हाला सगळी माहिती दिल्यानंतर लखन सर म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या. त्यानंतर ते माझा म्हणजे उदय लाड सरांचा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. या नंबरवर फक्त 500 रुपये पाठवायचे, म्हणजे 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला या ठिकाणी सगळी ट्रेनिंग मिळणार आहे. लक्षात घ्या की 500 रुपये कुठं जात नाही, तो 500 रुपये सगळीकडे जातात ना. तर मग 500 रुपयामध्ये एवढी जबरदस्त माहिती देऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून घ्यायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आणि याच्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देतील आणि दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन असते. पहिले लेक्चर होते, मग पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहते याची माहिती आणि सर ते शेवटी प्रश्न उत्तर या पद्धतीचं संपूर्ण या ठिकाणी प्रोग्राम असतो. त्यामुळे कोणतीही शंका मनात राहत नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा याचमुळे मिळत राहतो. तर वाट कशाची बघत आहात मित्रांनो? या रविवारी मी वाट पाहतो तुम्हाला लाखोंचा निव्वळ कमावून देण्यासाठी. जर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर.
तर मित्रांनो, आता मुख्य विषय वस्तूकडे वळूयात की गावरान कोंबड्यांची ऑनलाईन मार्केटिंग कशी करायची. तर लक्षात घ्या, ऑनलाईन मार्केटिंग हा मुद्दा खूप मोठा आहे. आज जग एक ग्लोबल व्हिलेज बनलंय, विश्व एक ग्लोबल व्हिलेज बनलंय, पण सगळं काय आज सांगू शकत नाही. आज सोशल मीडियाची साधनं किती आहेत बघा ना. युट्यूब आहे, गुगल आहे, फेसबुक आहे, स्नॅपचॅट आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे. तर आज व्हॉट्सअप बद्दल माहिती घेऊयात की व्हॉट्सअपचा वापर करून आपण कशा पद्धतीनं करू शकता झिरो बजेटमध्ये आपल्या फार्मची या ठिकाणी ऑनलाईन मार्केटिंग. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्याकडे व्हॉट्सअप असायला हवं. मला वाटते आता विदाऊट व्हॉट्सअप तर कोणी नाही नसेल, तर तुम्ही तात्काळ व्हॉट्सअप डाउनलोड करून घ्या. आता पहिल्या प्रथम लक्षात घ्या, व्हॉट्सअपचा वापर करण्याच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत. व्हॉट्सअपचा वापर करत असताना पर्सनल व्हॉट्सअप नंबरचा उपयोग वेगळ्या पद्धतीनं आणि व्हॉट्सअप ग्रुपचा वापर वेगळ्या पद्धतीनं होतो. यामध्ये पहिल्यांदा पर्सनल व्हॉट्सअप नंबरचं सांगतो. बघा मित्रांनो, आपण आपला फार्म टाकला आहे तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, आजच्या तारखेपासून जेवढे जास्त तुमच्याकडे कॉन्टॅक्ट होतील तेवढे कॉन्टॅक्ट वाढवायचे. पर्सनल व्हॉट्सअप नंबरवर जेवढे जास्त कॉन्टॅक्ट होतील तेवढे जोडत जायचे. तुमच्या फार्मवर जेवढे कस्टमर येतील त्याचा पर्सनल व्हॉट्सअप नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे. बस एवढं केलं की टार्गेट ठेवायचं की पुढच्या 3 महिन्यामध्ये माझ्याकडे कमीत कमी 500 कॉन्टॅक्ट असावी. जर तुमच्यावरती तुमचा विश्वास असेल तर 1000 ठेवा. माझं म्हणणं आहे किती करायचे यापेक्षा रोज 2-4 2-4 कॉन्टॅक्ट नंबर वाढवत जायचं. एकदा 1000, 2000, 3000, 4000 कॉन्टॅक्ट तुमच्याकडे झाले की तुम्ही या जगाचे किंग बनले मित्रांनो. कारण लक्षात घ्या, आज तुम्हाला मी म्हटलो 2000 कॉन्टॅक्ट करा, 3000 कॉन्टॅक्ट करा, तुम्ही हसताल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी सांगतो आमच्याकडे असणारे व्हॉट्सअपचे कॉन्टॅक्ट हे 50,000 आहेत मित्रांनो. मग मी करू शकतो तो तुम्ही का करू शकत नाहीत हा विचार करा आणि कुणासोबत स्पर्धा करू नका. जेवढे होतील तेवढे नंबर रोज कलेक्ट करत चला आणि पर्सनल व्हॉट्सअप नंबरला जोडत चला. एकदा तुमच्या व्हॉट्सअप नंबरमध्ये खूप जण ऍड झाले तर काय होईल लक्षात घ्या की तुम्ही त्या ठिकाणी स्टेटस ठेवायचं. स्टेटस काय ठेवायचं आपल्या फार्मचं, उदाहरणार्थ Rising Star organic poultry farm, आमच्याकडे सर्व प्रकारची गावरान कोंबड्यांची अंडे या ठिकाणी मिळतील. म्हणजे लक्षात घ्या, आमच्याकडे गावरान कोंबड्यांची अंडी, गावरान कोंबड्यांची पिल्ल, गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडे किफायतशीर दरात मिळतील. गुणवत्तेची हमी 100%, किंमत कमी. Contact number 8421826262.
मी हे उदाहरण दिलंय. यानुसार तुम्ही जर रोजच्या रोज स्टेटस ठेवत गेले तर 2000 कॉन्टॅक्ट झाले तर 1000 जण बघतील, 1000 जणांनी बघितलं तर 500 विचारतील, 500 जणांपैकी 100 जण कस्टमर बनतील, तर 100 पैकी 50 जण हे कायमस्वरूपी तुमचे ग्राहक बनतील. मला सांगा, पहिल्यांदा ग्राहकाला राजा केलं तर या जगाचा राजा बनण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर ही किमया आहे मित्रांनो पर्सनल व्हॉट्सअप नंबरच्या कॉन्टॅक्टची. मला सांगा याच्यामध्ये खर्च किती आला? 0 रुपये. मला सांगा याच्यामध्ये वेळ किती गेला? 0 सेकंद. मग मित्रांनो मला सांगा, ढोर मेहनत करण्यापेक्षा डोक्याची मेहनत कामाची आहे अथवा नाही? माझ्या तोंडापुरतं हो म्हणू नका. खरं असेल तर खरं बोला, खरं नसेल तर तुम्ही तात्काळ कमेंट सेक्शनमध्ये लिहून टाका. मी अहोरात्र मेहनत करून तुमच्यासाठी हे सगळं काही करत आहे आणि करत राहणार. ज्याला पटलं त्यानं बघावं, ज्याला नाही पटलं त्यानं सोडून द्यावं. हे झालं पर्सनल व्हॉट्सअप नंबरचा. आता सांगतो व्हॉट्सअप ग्रुप. आता व्हॉट्सअप ग्रुपचे दोन प्रकार, स्वतः व्हॉट्सअप ग्रुप तयार करणं, लोकांच्या ग्रुपमध्ये ऍड होणं, दोन्ही पण करणं गरजेचं आहे. कसं तर लक्षात घ्या, पर्सनल व्हॉट्सअप नंबर. आता कसं राहते की आपण एका लिमिटच्या पुढे येत ना, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर वाढवू शकत नाहीत. मग काय करायचं मित्रांनो, जेवढे जण गोळा होतील तेवढ्या सगळ्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करत जायचं, जॉईन करत जायचं, जॉईन करत जायचं. असे 5, 6, 7, 8, 10 व्हॉट्सअप ग्रुप तयार होतील. आणि या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मग काय टाकायचं मित्रांनो, आपल्या फार्मची पब्लिसिटी करायची. काही जण ग्रुप सोडून जातील, तमा बाळगायची नाही, ताण घ्यायचा नाही, कारण आपण गुंतवणूक 0 रुपये केलेली आहे. ज्यांना पटलं ते राहतील, ज्यांना नाही पटलं ते सोडून जातील. शिवाजी महाराज जे आहेत आपले, ते म्हणत होते की राहिले ते मावळे, उडून गेले ते कावळे. या पद्धतीनं काम करायचं मित्रांनो. आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जेवढे जास्त कॉन्टॅक्ट सोडता येतील सोडायचे. पहिल्यांदा गावाचा व्हॉट्सअप ग्रुप बनायचा, त्याच्यानंतर तालुक्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा, त्याच्यानंतर जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा, त्याच्यानंतर राज्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवायचा. बनवत राहायचं, बनवत राहायचं, बनवत राहायचं, अखेरपर्यंत थांबायचं नाही. या पद्धतीनं जर काम केलं मित्रांनो तर हा व्हॉट्सअप ग्रुप तुमच्यासाठी ग्रुप राहणार नाही, तर पैशांचा ढीग लावेल आणि तुम्ही मोजता मोजता थकाल, कारण तुमच्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करण्याचा ताण तुम्हाला अजिबात या ठिकाणी राहणार नाही. त्यानंतर जो शेवटचा टॉपिक आहे मित्रांनो, की आपण लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं. आता गावामध्ये काही व्हॉट्सअप ग्रुप असतात त्यांच्यामध्ये जॉईन व्हायचं, नातेवाईकांच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं, त्याच्यानंतर मित्रांनो तालुक्याच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे काही ग्रुप असतील तर ज्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं, राज्याच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की आमच्यासारखे युट्यूबर्स असतात, आम्ही व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले असतात, तर आम्ही जे व्हॉट्सअप ग्रुप बनवले त्याच्यामध्ये पण जॉईन व्हायचं. आता बघा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं तर आम्ही जिल्ह्या जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले, तर आता जिल्ह्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर एवढंच करा, 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत ऍड करून घेतो. म्हणजे जेवढे युट्यूबर्स आहेत कुक्कुटपालन करणारे त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचं, शेतीचे जेवढे व्हिडिओ बनवणारे व्यक्ती आहेत तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचं, सगळ्यामध्ये. कारण अंड सगळ्यालाच खायला लागते का नाही? सगळ्यालाच लागते. कोंबडीचं चिकन सगळ्याला लागते. मग जेवढ्या ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड होता येईल व्हा मित्रांनो. 100 ग्रुपमध्ये जॉईन झाले तर त्या ठिकाणी 20 ग्रुपमधून हाकलून देतील, काढून टाकतील. ताण घेऊ नका हो, गुंतवणूक कुठं केली काय, मी माझ्या ग्रुपमधून काढून टाकणार नाही, ताण घेऊ नका. तर या पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झालात, मला सांगा एका सेकंदामध्ये जर तुम्ही या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट केली तर मला सांगा जर अशा 100 ग्रुपमध्ये तुम्ही ॲड झाले तर 100 गुणिले 257 म्हणजे 25,700 लोकांसोबत तुमचा कॉन्टॅक्ट असणार आहे. 25,700 लोकांमधून समजा तुमच्या असणारी ही ॲडव्हर्टाइजमेंट 10,000 लोकांनी पाहितली, 10,000 पैकी 5,000 लोकांनी तुम्हाला रिस्पॉन्स दिला, 5,000 पैकी 1,000 कस्टमर बनले आणि 1000 पैकी 500 कस्टमर कायमस्वरूपी राहिले तर याच्यापेक्षा काय मित्रांनो, 500 कस्टमर तुमच्याकडे जर हक्काचे राहिले तर मित्रांनो तुम्हाला सांगतो पुढच्या 5 वर्षात देखील तुम्ही जेवढं उत्पादन घेतलं तेवढं त्या ठिकाणी संपून जाणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, या जगामध्ये असंभव काही नाही, या जगामध्ये अशक्य काही नाही. त्यामुळे लक्षात घ्या की ऑनलाईन मार्केटिंगचा हा फंडा वापरा. पहिले पर्सनल व्हॉट्सअप नंबर जेवढे जास्त सेव्ह करता येतील तेवढे सेव्ह करा, जेवढे जास्त व्हॉट्सअप ग्रुप बनवता येतील तेवढे व्हॉट्सअप ग्रुप बनवा, जेवढ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लोकांच्या जॉईन होता येईल तेवढं व्हा. कारण ही झिरो बजेटची ऑनलाईन मार्केटिंग आहे, झिरो बजेटचा सोशल मीडिया आहे. याच्यामध्ये जर एकदा तुम्ही या ठिकाणी आले तर समुद्रामधील पाणी गोळा केल्यासारखा तुम्ही पैसा गोळा करताल मित्रांनो. आणि आपल्या फार्मवरील गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान अंडे, गावरान पिल्ले 100% विकल्या जातील. शेवटी माझं काम आहे सांगणं, तुमचं काम आहे त्यावर अंमलबजावणी करणं. पटलं घ्या, नाही पटलं सोडून द्या, कोणावर कसल्याही प्रकारची बळजबरी नाही. कारण उदय लाड झिरो बजेट मुर्गी पालन, झिरो बजेट कुक्कुटपालन याचा या ठिकाणी जो वारसा आहे तो चालवत आहे आणि चालवत राहणार. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी गावरान कुक्कुटपालनाशी जोडलेला राहणार आहे आणि मी तुमची मदत करत राहणार मित्रांनो. म्हणून लक्षात घ्या की ऑनलाईन मार्केटिंग शिवाय काहीच नाही मित्रांनो. आणि ऑनलाईन मार्केटिंगचा हा पहिला पार्ट होता व्हॉट्सअपचा कुक्कुटपालनात मार्केटिंगसाठी कसा करावा वापर.
आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो. या छोट्या छोट्या संकल्पनांचा वापर करून माझ्यासोबत कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, सोबतच वयस्कर मंडळीचे सदस्य, दिव्यांग विकलांग व्यक्ती आज जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला वाटत नाही का हो लाखोंचा निव्वळ नफा कमवायचं वाटतंय? तर मग मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा ना जॉईन. उत्पादनापासून विक्रीपर्यंत केली जाणार सगळी मदत केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. ज्यांना ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे त्यांनी तात्काळ संपर्क साधा या ठिकाणी 8421826262 वर. वाट बघतोय आपली. तुमचा एकदा पूर्ण नाव, पत्ता आणि जो पिनकोड आहे तो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवला तर माझा फोनपे गुगल पे नंबर लखन सर पाठवतील 8265088460, ज्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की आपलं काम सुरू होईल आणि जगातील कोणतीच शक्ती आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. मी वाट बघतो या रविवारी आपली भेट होणार म्हणून. जर इच्छा असेल तर तुम्ही कॉल करा 8421826262 वर. शिवाय मित्रांनो, मार्केटिंगमध्ये आपल्याला मदत व्हावी म्हणून मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262, पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं पाठवलं मित्रांनो की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामावून घेतल्या जाईल. आणि एकदा तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या गेले की मित्रांनो तुमच्या पब्लिसिटीसाठी, मार्केटिंगसाठी तुम्हाला खूप हितकारक मदत या ठिकाणी होईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला व्हॉट्सअपचा ऑनलाईन मार्केटिंगमध्ये वापर करण्याचा हा संपूर्ण व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर जरूर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपणही मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.